मित्रांनो नमस्कार. 6 फेब्रुवारी 2025ला गटसाधन केंद्र आरमोरी येथे माननीय रणजितसिंह देओल, प्रधान सचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी भेट दिली. याआधी आरमोरी येथील विश्रामगृहामध्ये आदरणीय सुहासजी गाडे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद गडचिरोली यांनी आदरणीय प्रधान सचिव यांचे स्वागत केले. यानंतर गटसाधन केंद्राच्या वतीने श्री दीपकजी देवतडे, गटशिक्षण अधिकारी, पंचायत समिती आरमोरी यांनी प्रधान सचिव माननीय रणजितसिंह देओल यांचे स्वागत केले. या प्रसंगी श्री दीपकजी देवतडे, गट शिक्षण अधिकारी यांनी गटसाधन केंद्रातील प्रत्येक विभागाची माहिती आदरणीय प्रधान सचिव यांना दिली.
अच्छा.
मंगळवारला अशा प्रकारचा, बुधवारला म्हणजे युनिफॉर्म नाही आहे, गुरुवारला पुन्हा युनिफॉर्म आहे आणि शुक्रवारला सिव्हिल आहे. तर आम्ही स्वतः तुम्ही गट शिक्षण अधिकारी आणि माझा संपूर्ण स्टाफ त्याच युनिफॉर्ममध्ये असतो.
हं, अच्छा.
येस
बाकी सगळं मेल फिमेल सगळ्यांचे युनिफॉर्म सिस्टम.
सर, सर्वांना सर भेटतो
अच्छा.
सर. हे विषय तज्ञ सांगा सर काय.
अच्छा. हां.
नमस्कार सर, मी करुणा बागे सर, मी साधन व्यक्ती.
हॅलो. हं, हं.
माझ्याकडे विषय आहे हिंदी.
हिंदी विषय.
हां.
ओके.
सर, मी सुनंदा गिरधरे, विषय साधन व्यक्ती, माझ्याकडे विषय मराठी आहे.
हं, हं.
सर, मी कुमारी सोनाली कात्रकर, माझ्याकडे विषय आहे हिंदी.
म्हणजे असं जे मराठीमध्ये काय आपलं काय काम असतात, काय करतात आणि काय दिक्कत येतात तुम्हाला?
सर, सध्या आपण निपुण भारत या शासन निर्णयावर काम करत आहोत. त्या अंतर्गत जो FLN programme आहे आणि त्याच्यावर सध्या काम करत आहोत सर. त्याच्या
म्हणजे काय काम करतात, म्हणजे त्यांच्यामध्ये काय अडचण होतात का?
हा सर, विद्यार्थ्यांचं स्तर निश्चिती, विद्यार्थ्याचा स्तर काय आहे त्याच्यानुसार आपण माननीय CO साहेबांच्या मॅडमच्या आदेशानुसार 5/7/2024च्या पत्रानुसार आपण फुलोरा चाचणी आणि FLN चाचणी अशा घेत आहोत आणि त्याच्यानुसार विद्यार्थी स्तर निश्चिती करत आहोत आणि त्याच्यासाठी आम्ही स्वतः प्रश्न निर्मिती करून आपल्या तालुक्यात देत आहोत सर.
हं. आता जे सराव चालू होता ते प्रश्न कुणी निर्मिती केलं होतं त्याचं?
पाचवी आणि आठवीचे
स्कॉलरशिप.
स्कॉलरशिप आहे सर, त्याच्यासाठी कोर कमिटी नेमलेली होती, जिल्हा स्तर आणि तालुका स्तर. जिल्हा त्याच्यामध्ये तालुक्यातील जे शिक्षक आहेत चांगले त्यांचा सहभाग घेतलेला होता आणि जास्तीत जास्त आमच्या तालुक्यातील शिक्षकांचा त्यामध्ये सहभाग आहे सर.
सायन्समध्ये काय करतात?
सर, सायन्समध्ये आपल्या तालुक्यामध्ये 8 ते 9 शाळांमध्ये नाविन्यपूर्ण विज्ञान केंद्र स्थापन झालेलं आहे आणि या व्यतिरिक्त 4 ते 5 शाळांमध्ये APJ Abdul Kalam विज्ञान केंद्र आहे. तर त्या त्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना तर मार्गदर्शन केल्या जाते, त्या व्यतिरिक्त त्या केंद्रातील इतर शाळासुद्धा त्या केंद्राला भेट देतात आणि विज्ञान केंद्राबाबतची माहिती देतात.
टिंकरिंग लॅब किती आहे आपल्या? आणि त्यांना ते जे तुम्ही डाएट किंवा BRC मधून करू शकता ते तुम्ही वेगळ्या पद्धतीने विचार करू शकता, पण ते त्यांच्या स्तरावर ते या पद्धतीने विचार करतात, म्हणजे त्यांचं वेगळं काम आहे, तुमचं वेगळं काम.
आम्ही शाळा भेटीमध्ये बघतो सर, विद्यार्थ्यांना तिथे घेऊन जाऊन साहित्य, कोणतं साहित्य तुम्ही तयार केलं, इथले ॲपरेटस वापरून ते आम्ही त्यांच्याकडनं करून घेतो आणि या आठवड्यात काय केलं म्हणजे सविस्तर आम्ही माहिती देत असतो सर.
सर आम्ही
यानंतर येथील आधार सेवा केंद्रामध्ये प्रत्यक्ष जाऊन त्यांनी माहिती जाणून घेतली. याप्रसंगी वरिष्ठ लेखालिपिक बुजाणे मॅडम यांनी आपल्या कार्याची माहिती दिली. यानंतर संसाधन कक्ष येथे भेट देऊन दिव्यांग विद्यार्थ्यांच्या योजना व उपक्रमाची माहिती जाणून घेतली.
आम्ही 295 प्लस ते असे 335 विद्यार्थ्यांना सेवा सुविधा पुरवतो. त्याच्यामध्ये विद्यावेतन, मदतनीस, प्रवास भत्ता, वाचक भत्ता या सगळ्या भत्ता प्लस सहाय्यभूत सेवा सुविधांमध्ये साहित्य पण आहे, जसं व्हीलचेअर, रोलेटर, कॅलिपर, पांढरी काठी, लार्ज प्रिंट पाठ्यपुस्तके, ब्रेल बुक असे सगळे साहित्य आम्ही विद्यार्थ्यांना, दिव्यांग विद्यार्थ्यांना वितरित करतो.
किती 6 जण आहे का ह्या केंद्रावर?
आम्ही 2 विशेष तज्ज्ञ ब्लॉक लेवलला आहोत सर आणि 4 विशेष शिक्षक हे केंद्र स्तरावरचे आहेत.
केंद्र स्तरावर.
आमच्याकडे 7 केंद्र आहेत.
हो, म्हणजे तुम्ही सगळे लकी लोक आहेत तुम्हाला ते.
हो, सध्याच्या कंडिशनमध्ये तरी.
तुम्हाला काय काय काम आहे आता? तुम्ही केंद्रावर कोण कोण आहे?
आम्ही चार केंद्र, चार विशेष शिक्षक,
तुम्ही 4 केंद्रावर. अच्छा, तुमची आता केंद्र किती केंद्र आहे इथे?
सात केंद्र,
7 केंद्र आहेत सर.
4 वर आपले शिक्षक आहेत, 3 रिकामे आहेत.
म्हणजे सर एकांकडे 2-2 असे केंद्र दिलेले आहेत आणि आम्ही ते हे केलं आहे, 7 कव्हर केले आहेत.
दोन
ठीक. आता तुमच्या सांगा, तुमचे केंद्र कुठलं आहे?
जोगी साखर, जोगी साखरा.
जोगी जोगी शाखा. किती आहे त्या केंद्रामध्ये शाळा?
12 शाळा आहेत टोटल, त्यापैकी 10 जिल्हा परिषद आहेत, 2 प्रायव्हेट.
2 प्रायव्हेट. आणि किती मुलं आहेत दिव्यांग?
एकूण 0 ते 12 वर्गाचे एकूण टोटल 48 विद्यार्थी आहेत.
48 विद्यार्थी. हो. आणि ज्यांना तुमची गरज आहे ते असे किती विद्यार्थी?
तसे 6 विद्यार्थी आहेत.
6 विद्यार्थी.
माझा प्रवर्ग मतिमंद आहे, मतिमंद 6 आहे जोगीसाखरा केंद्रावर.
अच्छा, अच्छा, सहा आहे. आणि तुम्ही तुमच्या कशा कार्यक्रम आहे त्यांना भेटी देण्याचा, काय करतात तुम्ही त्यांच्यावर?
आमचं सर वार्षिक नियोजन असते, आमचं टाइम टेबल ठरवलेलं आहे. त्या टाइम टेबलनुसार जी शाळा असेल त्या दिवशी आम्ही ती शाळा करतो. जर एका शाळेमध्ये दोन विद्यार्थी असतील, तीन विद्यार्थी असतील तर अल्टरनेट त्या शाळेमध्ये दिवसभर आहोत आणि ज्या शाळेत एकच विद्यार्थी आहे किंवा दोन विद्यार्थी आहे त्या शाळेत अर्धा दिवस.
अल्टरनेट आहे.
म्हणजे काय करतात तुम्ही?
त्या दिव्यांग मुलांची त्यांची करंट लेवल चेक करून त्यांच्या लेवलनुसार त्यांना अध्यापन करतो आम्ही. त्यांचा कृती कार्यक्रम तयार करतो आणि त्यानुसार अध्यापन करतो.
अच्छा, म्हणजे
आपल्याकडे एक आपण अध्ययन स्तर निश्चितीचा एक प्रोग्राम राबवलेला आहे सर आपल्या तालुक्याला. तर म्हणजे जिल्ह्यालाच आहे तो प्रोग्राम. त्यानुसार सध्या त्या विद्यार्थ्यांना अध्यापन करणं सुरू आहे. त्यांची स्तर निश्चिती केलेली आहे, त्याचे पहिले पेपर पण झालेले आहेत आणि आता परत त्यांना अध्यापन केल्यानंतर मग परत चाचणी घेऊन त्याचा अध्ययन स्तर पण निश्चित करण्यात येतो आमच्याकडे.
यानंतर येथील सभागृहामध्ये येथील गटशिक्षण अधिकारी श्री दीपकजी देवतडे यांनी प्रत्यक्ष प्रोजेक्टरद्वारे आदरणीय प्रधान सचिव रणजितसिंह देओल व माननीय सुहास गाडे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद गडचिरोली तसेच इतर सर्व अधिकाऱ्यांना विविध योजना, उपक्रम याविषयी सखोल अशी माहिती दिली. याप्रसंगी सिद्धेश वाडकर उपसंचालक, श्री देवेंद्र लोखंडे सहाय्यक उपसंचालक, श्री वासुदेव भुसे शिक्षण अधिकारी माध्यमिक, श्री बाबासाहेब पवार शिक्षण अधिकारी माध्यमिक, श्री मंगेश आरेवार गट विकास अधिकारी आरमोरी, श्री विवेक नाकाडे उपशिक्षण अधिकारी प्राथमिक, सौ लता चौधरी उपशिक्षण अधिकारी, श्री रवींद्र भरटकर कार्यकारी अभियंता, श्री मनोज देशमुख कनिष्ठ अभियंता आदी अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. गटसाधन केंद्र आरमोरी येथे भेटीदरम्यान शालेय शिक्षण प्रधान सचिव माननीय रणजितसिंह देओल यांनी गटसाधन केंद्रातील प्रत्येक विभागाची माहिती जाणून घेतल्यानंतर त्यांना खूप समाधान वाटले आणि सर्वांचे त्यांनी कौतुक केले. त्याचबरोबर आदरणीय प्रधान सचिव यांनी प्रत्येकाच्या समस्या जाणून घेतल्या व समस्या निराकरण करून निकाली काढण्याचे आश्वासन त्यांनी दिले. याप्रसंगी गटसाधन केंद्र आरमोरी येथील सर्व विषय साधन व्यक्ती तसेच सर्व विषय तज्ज्ञ, त्याचबरोबर सर्व कर्मचारी यावेळेस उपस्थित होते. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.